मंडळी, rahul narwekaraंनी एकनाथ शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असा निकाल दिला आणि महाराष्ट्रात शिंदे गटाच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. ठिकठिकाणी फटाके फोडून त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे गट निराश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण निकाल लागला, दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरले. मग आता पुढे काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. उद्धव ठाकरेंचं पक्षचिन्ह आणि पक्ष दोन्हीही हातातून गेलं असताना त्यांची पुढची रणनीती काय असेल? आगामी लोकसभा निवडणुकांना ठाकरे कसे सामोरे जातील? मोदींच्या आजच्या दौऱ्यावर ठाकरेंकडे काय उपाय असू शकतो? एकूणच दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंचा काय प्लॅन असू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सगळ्यात पहिला मुद्दा तर ठाकरे पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर भर देतील. मंडळी, पक्ष फुटला म्हणजे फक्त ठाकरे आणि शिंदे असं विभाजन झालं असं नाही, तर या दोघांमधली विभागणी ही आमदार खासदारापासून ती अगदी कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे पक्षचिन्ह नसताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना मुळापासून पक्ष बांधणी करावी लागणार आहे. कारण मूळ शिवसेनेचा विस्तार हा शिवसेनेची ताकद समजल्या जाणाऱ्या शाखांमुळेच झालेला आहे. आता ते कसं, तर बघा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यानंतर त्यांना राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला मुंबईत मराठी माणसं एकवटली आणि बाळासाहेब ठाकरे यांना समर्थन देण्यासाठी कार्यकर्ते म्हणून काम करण्यासाठी नाकानाक्यावर तरुण जमायला सुरुवात झाली. आता या जमलेल्या कार्यकर्त्यांसाठी, समर्थकांसाठी कार्यालय हवीत या दृष्टीनं शाखा अस्तित्वात आल्या. त्याच शाखा आणि त्याचे सदस्य पुढे जाऊन शिवसेनेच्या केडर बनल्या. ह्याच केडर बेसपासून आता उद्धव ठाकरेंना काम करावं लागणार आहे. त्या दृष्टीनं ठाकरेंनी पावलं सुद्धा उचललेली आहेत. महाराष्ट्रातील संघटनात्मक बांधणीवर भर देण्यासाठी ठाकरेंनी विभागीय नेत्यांची यादी जाहीर केली आहे. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या दहा नेत्यांवर राज्यातील विभागवार संघटनात्मक तसेच आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने विशेष जबाबदारी सोपवली आहे. त्यासाठी ठाकरेंनी नेतेमंडळात वाढ करून नेत्यांची संख्या वाढवत आता या नेत्यांवर विभागवार बांधणीची जबाबदारी टाकून निवडणुकांच्या तयारीसाठी पुढचं पाऊल टाकलं आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम आणि पूर्व विदर्भाची जबाबदारी दहा नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. संजय राऊत यांच्यावर उत्तर महाराष्ट्रासह नगर, शिर्डी, पुणे, मावळची जबाबदारी देण्यात आली आहे. तर अरविंद सावंत पश्चिम विदर्भ, तर भास्कर जाधव यांच्याकडे पूर्व विदर्भाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अनिल देसाई पश्चिम महाराष्ट्र, राजन विचारे ठाणे पालघर, चंद्रकांत खैरे, रवींद्र वायकर, सुनील प्रभू यांच्याकडे मराठवाडा, तर अनंत गीते, विनायक राऊत यांच्याकडे कोकणची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे राज्यव्यापी शिबिर या महिन्यात होणार आहे. या महिन्यात उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचं नियोजन सुद्धा लवकरच जाहीर केलं जाणार आहे. एकूणच आगामी निवडणुकीसाठी ठाकरेंनी पुन्हा एकदा पक्षबांधणी करायला सुरुवात केली आहे.
आता त्यांच्या या संघटनात्मक बांधणीचा त्यांना नक्कीच पुढच्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. दुसरा मुद्दा आहे, ठाकरे त्यांच्या सहानुभूतीचं अजूनच जास्त भांडवल करतील आणि जनतेमध्ये एकनाथ शिंदेबाबतीतलं गद्दार हे परसेप्शन अजूनच मजबूत करतील. मंडळी, जसं का एकनाथ शिंदेंनी बंड केलं तसं लगेचच उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगल्यापासून हजारो कार्यकर्त्यांसोबत चालत निघत सहानुभूतीचं राजकारण केलं. प्रत्येक सभेतून त्यांनी एकनाथ शिंदेंवर गद्दार अशी जहरी टीका केली. अगदी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणूनच हिनवलं. त्यामुळे आगामी काळात शिंदे गटाबाबतीतलं हेच गद्दार परसेप्शन ठाकरेंना स्ट्रॉंग करण्याशिवाय पर्याय नसणार आहे. सोबतच बाळासाहेब ठाकरेंच्या मुलासोबत कशी गद्दारी झाली ही लाईन त्यांना अधिकच स्ट्रॉंग करता येऊ शकते का हे सुद्धा पाहावं लागेल. असं केल्यानं त्यांच्यापासून काहीसा दूर गेलेला मूळ शिवसैनिक त्यांना परत त्यांच्या बाजूने वळवता येईल, कारण सध्याच्या घडीला तर त्यांना विभागलेला शिवसैनिकच एकत्र आणावा लागेल. तिसरा मुद्दा म्हणजे हिंदुत्वाची लाईन धरूनच ते वंचित, दलित, शोषित घटकांना सोबत घेतील आणि नव्या हिंदुत्वाची व्याख्या लिहितील. मंडळी, सध्याच्या बिकट परिस्थितीत जर ठाकरेंना इथून पुढे टिकायचं असेल तर त्यांना इथून पुढे थोडी वेगळी मांडणी करावी लागणार आहे. त्या दृष्टीनं त्यांनी तसे प्रयत्न सुद्धा केलेत. ठाकरे सध्या हिंदुत्ववादासोबतच प्रबोधनकार ठाकरेंच्या वाटेवर जाताना दिसत आहेत. मग पक्षात सुषमा अंधारेंना फ्रंटलाईन करणं असो, किरण माने यांच्यासारख्या पुरोगामी कलाकाराला पक्षप्रवेश देणं असो किंवा मग समाजातल्या दलित, वंचित, शोषित घटकांना सोबत घेऊन काम करणं असो, ठाकरे ही हिंदुत्वाची नवी व्याख्या लिहिण्यात मागे राहिले नाहीत. हिंदुत्व प्लस वंचित, दलित, शोषित असा नवा पॅटर्न त्यांना राज्यात आणावा लागेल. त्याशिवाय त्यांना कमबॅक करणं अवघड होईल. चौथा मुद्दा आहे, महाविकास आघाडीतील इतर मित्र पक्षांना मागे सारून शिवसेना हाच प्रमुख विरोधी पक्ष म्हणून पुढे यावा लागेल. मंडळी, इथून पुढच्या काळात टिकायचं असेल तर ठाकरेंना महाविकास आघाडीत लीड घेऊन काम करावं लागणार आहे. म्हणजेच सर्व मित्र पक्षांना सोबत ठेवून कुणालाही न दुखावता लीड करण्याचं कौशल्य ठाकरेंना साधावं लागणार आहे. आता मोदींच्या झंझावाती दौऱ्याला आणि आक्रमक हिंदुत्वाच्या प्रचाराला ब्रेक करायचं असेल तर मराठी, महाराष्ट्र आणि गुजरात विरोधी भूमिकांची पेरणी करायला त्यांना लागणार आहे, असं खुद्द ठाकरे गटातील नेत्यांना वाटतंय. तेव्हा आता महाराष्ट्र धर्म मानणारे ठाकरे विरुद्ध मोदी अशी लढाई सेट झाली तरच मग ठाकरेंना महाराष्ट्रात मायलेज मिळू शकणार आहे. दुसरीकडे नुकतंच संजय राऊत यांनी जागा वाटपासंदर्भात एक स्टेटमेंट दिलं होतं की ठाण्यात कायम शिवसेना हाच मोठा भाऊ असेल. हेच परसेप्शन शिवसेनेला संपूर्ण महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा दुसऱ्या बाजूला पुढे घेऊन चालावं लागणार आहे. ठाकरेंना असा दबाव तंत्राचा वापर येत्या काळात करावाच लागणार आहे. अशावेळी ठाकरेंचे मूळचे जिथं खासदार असतील तिथं आणि शिंदे गटाचे असतील तिथं सुद्धा आगामी निवडणुकांसाठी दावा करावा लागणार आहे. पाचवा मुद्दा आहे, शेतकरी आणि तरुणांचं महागाई, आत्महत्या आणि बेरोजगारी यासारख्या विषयांवरून ध्रुवीकरण करावं लागेल.
खरं तर आगामी निवडणुकीत तरुण ज्यांच्या बाजूने तो पक्ष निवडणूक जिंकणार असंच चिन्ह आहे. तसंच आता धर्माधिष्ठित राजकारणाला ब्रेक करायचं असेल तर ठाकरेंना शेतकरी, आत्महत्या, महागाई आणि बेरोजगारी यासारख्या प्रश्नांना बोल्ड करावं लागेल, जेणेकरून शेतकरी आणि तरुण वर्ग त्यांच्या बाजूने उभा राहील. जसं की पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचा, तर नाशिक भागात कांदा, विदर्भात कापूस आणि सोयाबीनची दुखरी नस ठाकरेंना पकडावी लागणार आहे. त्या दृष्टीने खरं तर ठाकरेंनी प्रयत्नही चालू केलेत. मागे एक डिसेंबरला सरकारला अवयव विकून कर्ज फेडण्याची मागणी करणाऱ्या हिंगोलीच्या शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्याच्या अगोदर काही दिवस हे शेतकरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला मुंबईत आले होते, तेव्हा त्यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पण खासदार अरविंद सावंत आणि उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आझाद मैदान येथील पोलीस स्टेशनात जाऊन त्यांची सुटका केली. अवकाळी पावसामुळे सोयाबीन पीक नष्ट झालं, बोंडअळीने कापूस पीक आमच्या हातातून गेलं, या पिकासाठी आम्ही कर्ज घेतलं होतं, ते आता या संकटामुळे फेडणं शक्य नाहीये, म्हणून आमच्यावर आमचे अवयव विकण्याची वेळ आली आहे. आम्हाला जास्त पैसे नकोत, आमच्या शेतकऱ्यांवर प्रत्येकी तीन लाखांपर्यंत कर्ज आहे, तेवढं फेडण्यापुरते पैसे मिळाले तरी बस झालं, असं ठाकरेंना भेटण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरेंनीही मग शेतकऱ्यांच्या या मागणीवरून सरकारवर टीका केली. या शेतकऱ्यांना पोलिसांनी अटक केल्याची बातमी टीव्हीवर पाहिली तेव्हा मी अरविंद सावंत आणि इतरांना ताबडतोब त्यांचा शोध घ्यायला लावला. तेव्हा ते आझाद मैदान पोलीस स्टेशनला असल्याचं समजलं. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सुटका केली. आपल्या राज्यात शेतकरी संकटात असताना दुसऱ्या राज्यात जाऊन धुनी भांडी करणारे सरकार नालायक आहे, अशी सडेतोड टीका ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर केली. राज्यात अवकाळी पाऊस पडत होता तेव्हा आपले मुख्यमंत्री तेलंगणामध्ये प्रचार करत होते, त्यावरून ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधला. या व्यतिरिक्त बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावरही ठाकरे आपल्या सभांमधून सरकारवर निशाणा साधत असतात. तर बघा, हे असे काही मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांच्या आधारे उद्धव ठाकरे पुढे जाऊ शकतात आणि नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात मात देऊ शकतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, उद्धव ठाकरे आगामी निवडणुकीत किती यशस्वी होतील? त्यांचा हा लोकसभेसाठीचा प्लॅन यशस्वी होईल का? नार्वेकरांच्या दारात हरले असले तरी ठाकरे जनतेच्या मनात पुन्हा पॉवरफुल सिद्ध होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.